श्री शीवमहिन्मस्तोत्र मराठी अनुवाद. पुष्पदंत म्हणतात की हे परमेश्वरा, मोठे विद्वान आणि योगी तुझा महिमा जाणत नसतील तर मी एक सामान्य बालक आहे, माझी गणती काय? पण तुझा महिमा पूर्ण कळेल का? तुझ्याशिवाय स्तुती होऊ शकत नाही. मी यावर विश्वास ठेवत नाही, कारण जर हे खरे असेल तर ब्रह्मदेवाची स्तुती देखील निरुपयोगी म्हणता येईल. प्रत्येकाला त्याच्या मतानुसार स्तुती करण्याचा अधिकार आहे असे मी मानतो. म्हणूनच हे भोलेनाथा, तू कृपा करून माझ्या हृदयाकडे पहा आणि माझी स्तुती स्वीकार. तुमची व्याख्या मनाने किंवा शब्दाने शक्य नाही. तुमच्या संदर्भात वेद देखील आश्चर्यचकित आहेत आणि नीती नेती वापरतात, म्हणजे हे किंवा ते नाही. तुझा महिमा आणि तुझा तुझे तुझे रूप पूर्णपणे जाणणे शक्य आहे, परंतु जेव्हा तुम्ही रूपात प्रगट होता तेव्हा तुमचे भक्त तुमच्या स्वरूपाचे वर्णन करताना थकत नाहीत. तुमच्याबद्दलच्या त्यांच्या प्रेमाच्या आणि आदराचा हा परिणाम आहे. हे वेद आणि भाषेच्या निर्मात्या, तुम्ही अमर वेद रचले आहेत. म्हणूनच देवाचे गुरु बृहस्पती जेव्हा तुमची स्तुती करतात तेव्हा तुम्हाला आश्चर्य वाटत नाही. माझ्या मतानुसार मी तुमचे कौतुक करण्याचा प्रयत्न करत आहे. मला मान्य आहे की तुम्हाला याचे आश्चर्य वाटणार नाही, पण माझे बोलणे नक्कीच यापेक्षा अधिक शुद्ध आणि फायदेशीर फायदेशीर असेल. तू या जगाचा निर्माता, पालनकर्ता आणि निमग्न आहेस. अशा प्रकारे तुमची तीन रूपे आहेत, ब्रह्मा, विष्णू आणि महेश. आणि तुमच्याकडे तीन गुण आहेत, सत्व, रज आणि तम. वेदांमध्ये तुमच्याबद्दल वर्णन केले आहे, तरीही अज्ञानी लोक तुमच्याबद्दल निरर्थक बोलतात. असे केल्याने त्यांना समाधान मिळू शकते, परंतु ते वास्तवापासून पाठ फिरवू शकत नाही. मूर्ख लोक अनेकदा वाद घालतात की हे विश्व कसे निर्माण झाले, कोणाच्या इच्छेने ते घडले, ते कोणाच्या गोष्टीपासून बनले इत्यादी. त्यांचा उद्देश लोकांमध्ये संभ्रम निर्माण करण्यापलीकडे काही नाही. नाही. खरे सांगायचे तर या सर्व प्रश्नांची उत्तरे तुमच्या दैवी शक्तीशी संबंधित आहेत आणि माझ्या मर्यादित बुद्धीने व्यक्त करणे अशक्य आहे. हे परमेश्वरा, तुझ्याशिवाय हे सर्व जग, सप्तलोक, भूहा भुवः स्वः महा जनः तपः सत्यम निर्माण करणे शक्य आहे का? या जगाचा कोणी निर्माता नाही, हे काय शक्य आहे? हे कोण बांधू शकेल? फक्त मूर्ख लोकच तुमच्या अस्तित्वावर शंका घेऊ शकतात. हे परमपिता, तुमच्यापर्यंत पोचण्यासाठी असंख्य मार्ग आहेत. सांख्य मार्ग, वैष्णव मार्ग, शैव मार्ग, वेद मार्ग इत्यादी. लोकांना त्यांच्या आवडीनुसार कोणते कोणतेही एक मार्ग आवडतो. पण शेवटी हे सर्व मार्ग समुद्राला वाहणाऱ्या विविध नद्यांच्या पाण्यामध्येच तुमच्यापर्यंत पोहोचतात. खरोखर कोणत्याही मार्गाचा अवलंब केल्याने तुमची प्राप्ती होऊ शकते. तुझ्या कपाळाच्या केवळ हावभावाने सर्व देव ऐश्वर्य ऐश्वर्य आणि ऐश्वर्य भोगतात, पण स्वतःसाठी फक्त कुऱ्हाड, बैल, वाघाची कातडी, अंगावर राख आणि हातात खापर कवटी. या परिणामी जो आत्म्याचा आनंदात लीन राहतो तो संसाराच्या सुखात अडकत नाही. या जगाबद्दल वेगवेगळ्या विचारवंतांची वेगवेगळी मते आहेत. काहींना ते शाश्वत आहे तर काहींना ते शाश्वत समजते. लोक काहीही म्हणतील, तुमचे भक्त नेहमी तुम्हाला खरे मानत आणि तुमच्या भक्तीत आनंद मिळवत. मी सुद्धा त्याला साथ देतो. माझ्याशी हे बोलण्याचं कोणी धड धडपड धडपडत असला तरी मला त्याची पर्वा नाही. ब्रह्मा आणि विष्णू यांच्यात दोघांपैकी कोणता मोठा असा वाद झाला तेव्हा त्यांची परीक्षा घेण्यासाठी तुम्ही अग्निस्तंभाचे रूप धारण केले. ब्रह्मा आणि विष्णू दोघांनी खांब वेगळे केले. शेवटपासून मोजण्याचा प्रयत्न केला पण यशस्वी होऊ शकले नाही. शेवटी तुमचा पराभव स्वीकारून त्यांनी तुमची प्रशंसा केली, ज्यामुळे तुम्ही तुमचे मूळ रूप प्रगट केले. खरोखर जर कोणी खरे असेल, मनापासून तुझी स्तुती करावी आणि तू दिसत नाहीस असे कधी होऊ शकते का? तुझ्या महान भक्त रावणाने पद्माच्या ऐवजी आपली मऊ मस्तकी तुझ्या पूजेसाठी अर्पण केली. जेव्हा तो आपले दहावे डोके कापायला निघाला तेव्हा तू त्याला दर्शन दिले, वरदान दिले. या वरदानामुळे त्याच्या बाहूंमध्ये अतुलनीय सामर्थ्य निर्माण झाले आणि तो तिन्ही लोकांमध्ये शत्रूंवर विजय मिळवू शकला. हे सर्व तुमच्या दृढ भक्तीचे फळ आहे.
तुझ्या परमभक्तीने रावण अतुलनीय शक्तीचा धनी झाला, पण त्याला त्याचे काय करायचे होते? तुमच्या पूजेसाठी दररोज कैलासात जाण्याचे श्रम वाचवण्यासाठी कैलास उचलून लंकेला आणू इच्छित होता. रावणाने कैलास उचलण्यासाठी हात पुढे केले तेव्हा पार्वती घाबरली. त्यांना निर्भय बनवण्यासाठी तू फक्त पायाचे बोट हलवले. मग रावण अधोलोकात पडला आणि त्याला तिथेही जागा मिळाली नाही. खरंच जेव्हा एखादा माणूस अनधिकृत शक्ती किंवा मालमत्तेचा मालक बनतो तेव्हा तो वापरण्यात वे विवेक गमावतो. तुझ्या कृपेने बाणासूर हा राक्षस इंद्रापेक्षा आणि प्रतापी झाला आणि तिन्ही जगावर राज्य करतो. अरे देवा, तुझ्या पायाशी आदराने डोके ठेवणारा माणसाची प्रगती आणि समृद्धी निश्चित आहे. जेव्हा समुद्र मंथन झाले तेव्हा इतर मौल्यवान रत्नांसह एक भयानक विष बाहेर पडले, ज्यामुळे संपूर्ण सृष्टीचा नाश होऊ शकतो. तू ते विष मोठ्या कृपेने प्यायलास प्यायलेस. विष पिणे यामुळे तुझ्या गळ्यात निळ्या रंगाचे चिन्ह आले आणि तुम्हाला निळकंठ म्हणतात. पण प्रभू, हे तुला कुरूप करते का? कधीही नाही. ते फक्त आपल्या सौंदर्यात भर घालते. जो व्यक्ती इतरांचे दुःख दूर करतो त्याच्यात कोणताही विकार असला तरी तो पूजेचाच विषय बनतो. कामदेवाच्या हल्ल्यापासून कोणीही सुटू शकले नाही, पण ते मानव असो, देव असो वा राक्षस. पण जेव्हा कामदेवाने तुमची शक्ती समजून न घेता फुलांचा बाण तुमच्याकडे दाखवला तेव्हा तुम्ही त्याला तात्काळ नष्ट केले. वरिष्ठ लोकांचा अपमान केल्याने होणारे परिणाम फायदेशीर नसतात. जेव्हा तू जगाचा कल्याणकारी तांडव करायला सुरुवात करतोस तेव्हा सारी सृष्टी भयाने थरथर कापते. तुझ्या पावलांनी पृथ्वीचा अंत जवळ येतो. ग्रह नक्षत्र भयभीत होतात. तुमच्या केसांच्या नुसत्या स्पर्शाने स्वर्गीय लोक विचलित होतात आणि वैकुंठ तुझ्या बाहूच्या शक्तीने व्याकुळ होतात. हे महादेव, तुमची शक्ती इतकी त्रासदायक आहे की आहे हे आश्चर्यच आहे. मंदाकिनी नावाने गंगा नदी स्वर्गातून उतरते तेव्हा तिचा प्रवाह नभोमंडलातील चमकणाऱ्या ताऱ्यामुळे अतिशय आकर्षक दिसतो, परंतु ती तुमच्या डोक्यावर आल्यावर बिंदूप्रमाणे दिसते. नंतर जेव्हा गंगाजी तुमच्या केसातून निघून जमिनीवर वाहू लागते तेव्हा ती मोठी बेट बनते.
हे तुझे दिव्य आणि तेजस्वी रूप आहे. ते स्वतःचे लक्षण आहे. तू तारकासुराच्या पुत्रांनी निर्माण केलेली पृथ्वीला रथ, ब्रह्मदेवाने सारथी, सूर्यचंद्राने मेरू पर्वताचे धनुष्य दोन चाकांवर आणले आणि तीन नगरांचा नाश करण्यासाठी विष्णूचा बाण घेतला. अहो शंभू, या उदात्त हेतूची काय गरज होती? आपल्यासाठी जग विलीन करणे ही ही खूप छोटी गोष्ट आहे. तुम्हाला कोणाच्या मदतीची काय गरज? आपण तर केवळ तुमच्या नियंत्रणातच असलेल्या शक्तीशी खेळलेली लीला रचली. जेव्हा भगवान विष्णू हजार कमळांनी आणि हजार नावांनी तुमची पूजा करू लागले तेव्हा त्यांना एका एक कमळ दिसलं. मग भक्तिभावाने विष्णूने आपल्या आपला एक डोळा कमळाच्या जागी ठेवला, दान केले. त्यांच्या या अदम्य भक्तीने सुदर्शन चक्राचे रूप घेतले. त्याचा उपयोग भगवान विष्णू जगाच्या रक्षणासाठी करतात. हे परमेश्वरा, तू तिन्ही जगांचे स्वर्ग, पृथ्वी आणि अधोलोक रक्षण करतोस. यज्ञ संपल्यावर त्याचे फळ तुम्ही त्यागकर्त्याला देतात. तुमच्या उपासनेशिवाय आणि श्रद्धेशिवाय केलेली कोणतीही कृती फलदायी नसते. वेदांवर आणि तुझ्यावर श्रद्धा ठेवून हेच कारण आहे. प्रत्येकजण फळ देणारा माणूस आपले काम सुरू करतो. जरी तुम्ही यज्ञ, कर्म आणि फळाचा नियम केला आहे तरीही शुद्ध विचार आणि कर्माने प्रेरित नसलेला आणि तुमच्या अवज्ञा करणारा यज्ञ त्याचा परिणाम विरुद्ध असू शकतो. हे केवळ हानिकारक आहे. म्हणूनच तुम्ही दक्ष प्रजापतींचा महायज्ञ नष्ट केला, ज्यामध्ये ब्रह्मदेव आणि इतर अनेक देव आणि ऋषी सहभागी झाले होते, कारण त्यांनी तुमचा आदर केला नाही. खरंच भक्तीशिवाय केलेला यज्ञ हे कोणत्याही यज्ञाला हानिकारक ठरतात. एकदा प्रजापतीला ब्रह्मदेवाला स्वतःच्या मुलीवर मोह पडला. जेव्हा त्याला मुलीने हरण्या हरणाचे रूप घेऊन पळून जाण्याचा प्रयत्न केला तेव्हा वासनांध ब्रह्मदेवानेही हरणाच्या वेशात तिचा पाठलाग सुरू केला. अहो शंकर, मग तू वाघाच्या रूपात धनुष्यबाण घेऊन ब्रह्मदेवाचा वध केलास. तुझ्या उग्र रूपाच्या भीतीने ब्रह्मदेव आकाशी दिशेला नाहीसे झाले असतील, पण आजही ते तुला घाबरतात. जेव्हा कामदेवाला तुझ्या तपस्यामध्ये अडथळा आणायचा होता आणि तुझ्या मनात पार्वतीची आसक्ती निर्माण करण्याचा प्रयत्न केला तेव्हा तू कामदेवाला जाळून राख केलेस.
त्यानंतर पार्वतीलाही समजते की तू तिच्यावर मोहित आहेस, कारण तुझे अर्धे शरीर तिचे आहे. त्यामुळे हा तिचा भ्रम असेल. खरे सांगायचे तर प्रत्येक मुलीला तिच्या सौंदर्याची भुरळ पडते. तुम्ही स्मशानभूमीत आनंद घेता. भूत हे तुमचे मित्र आहेत. तुम्ही चितेची राख लावता आणि मुंडमाळ धारण करता. हे सर्व गुण अशुभ आणि भयावह वाटतात, तरीही स्मशान रहिवासी जे भक्त तुझे स्मरण करतात ते सदैव पुण्य आणि मंगल करतात. तुम्हाला मिळवण्यासाठी योगी काय करत नाहीत? वस्तीपासून दूर एकांतात आसन घालून शास्त्रात दिलेल्या माहितीनुसार जीवनाच्या हालचालींवर नियंत्रण ठेवण्यासाठी कठीण साधना करतात आणि त्यात यश मिळवण्यात आनंदाश्रू ओघळतात. खरेच सर्व प्रकारचे साधनेचे अंतिम योग तुम्हाला तुम्हाला प्राप्त करणे आहे. सूर्य, चंद्र, पृथ्वी, आकाश, अग्नी, जल आणि वायू तूच आहेस. तू पण आत्मा आहेस. हे देवा, तू नाहीस असे काही मला माहीत नाही. हे सर्वेश्वरा, ओम शब्द अ, उ, म या शब्दांपासून बनलेला आहे. हे तीन शब्द स्वर्ग, पृथ्वी आणि पाताळ या तीन जगांचे प्रतिनिधित्व करतात. ब्रह्मा, विष्णू आणि महेश आणि तीन अवस्था स्वप्न, जागरण आणि निद्रा. पण जेव्हा ओंकाराचा आवाज पूर्णपणे बाहेर येतो तेव्हा तो तुमचा तुरीया पद व्यक्त करतो. वेद आणि देवता भव सर्व रुद्र, पशुपती, उग्र महादेव, भीम आणि ईशान या आठ नावांनी तुझी पूजा करतात. हे शंभो, तुमच्या या नावांची मी मनापासून प्रशंसा करतो. तुम्ही सर्वांपासून दूर आहात तरी सर्वजण तुमच्याबरोबर आहेत. हे कामदेव भस्म करणाऱ्या परमेश्वरा, तू अत्यंत सूक्ष्म असूनही तू विशाल आहेस. हे तीन डोळे असलेल्या परमेश्वरा, तुम्ही वृद्ध आहात तसेच तरुण आहात. तुम्ही सर्व आत आहात. हे सर्वांच्या वर आहे. मी तुमचे कौतुक करतो. उत्कटतेने तुला निर्माता म्हणून ओळखून मी तुझ्या ब्रह्मस्वरूपाला नमन करतो. तमोगुणाने तू जगाचा नाश करतो. तुझ्या रुद्ररूपाला मी नमन करतो. सत्वगुण धारण करून तू लोकांच्या सुखासाठी कार्य करतोस. तुझ्या या विष्णू रूपाला मी नमस्कार करतो. या तीन गुणांपैकी तुझे दिव्य रूप आहे.
तुझे ते शिवरूप माझे न नमस्कार आहे. माझे मन दुःख, आसक्ती आणि दुःखाने पिडलेले आहे आणि दुःखाने भरलेले आहे. अशा गोंधळलेल्या मनाने मला तुझा दिव्य आणि अतुलनीय महिमा कसा गाता येईल अशी द्विधा मनस्थिती आहे. तरीही तुमचे त्याबद्दल माझ्या मनात असलेली भावना आणि भक्ती व्यक्त केल्याशिवाय मी राहू शकत नाही. म्हणून मी तुझ्या चरणी हे स्तुतिहार अर्पण करतो. सागराला औषध बनवल्यास त्यात काळ्या पर्वताची शाई टाकली जाते, कल्पवृक्षाच्या फांदीला कलम बनवले जाते आणि पृथ्वी कागदाची बनते. तुमच्या गुणांचे वर्णन केले तरी तुमच्या गुणांचे पूर्ण वर्णन करणे शक्य नाही. तू सुर, असुर आणि मुनींनी पूज्य आहेस. तुझ्या मस्तकावर चंद्र धारण केला आहे आणि तू सर्व गुणांच्या पलीकडे आहे. तुझ्या दिव्य तेजाने प्रभावित होऊन मी पुष्पदंत गंधर्व स्तुती करतो. जो मनुष्य शुद्ध भक्तिभावाने या स्तोत्राचा पाठ करतो त्याला पृथ्वीलोकात आपल्या इच्छेनुसार धनपुत्र, जीवन आणि कीर्ती प्राप्त होते. एवढेच नाही तर त्याच्या मृत्यूनंतर त्याला शिवलोकात गती मिळते आणि शिवासारखी शांतता अनुभवेल. शिवमहिन्म स्तोत्राच्या पठणाने त्याच्या सर्व ऐहिक आणि दिव्य इच्छा पूर्ण होतील. शिवापेक्षा श्रेष्ठ देव नाही. शिवमहिमा महिमा स्तोत्रापेक्षा श्रेष्ठ कोणतेही स्तोत्र नाही. भगवान शंकराच्या नावापेक्षा अधिक महिमा असलेला कोणताही मंत्र नाही आणि गुरुहून अधिक पूज्य असे कोणतेही तत्व नाही. दीक्षादान, तपतीर्थ, ज्ञान, यागादिकाः क्रिया म्हणजेच दीक्षा किंवा दान, तपश्चर्या, तीर्थयात्रा, शास्त्रांचे ज्ञान आणि यज्ञ करून जे फळ मिळते त्यापेक्षा शिवमहिमा शिवमहिन्म स्तोत्राचे पठण केल्याने मिळणारे फळ अधिक असते. पुष्पदंत गंधर्वाचा राजा चंद्रमौलेश्वर हा शिवाचा परम भक्त होता, परंतु भगवान शंकराच्या कोपामुळे त्याने आपले स्थान गमावले. महादेवाला प्रसन्न करण्यासाठी त्याने महिन्मन स्तोत्र रचले आहे. जो मनुष्य हात जोडून आणि भक्तिभावाने भावाने या स्तोत्राचा पाठ करतो तो स्वर्गाचा रक्षण करता देव आणि ऋषींचा उपासक आहे. नपुसकांचा प्रिय भगवान शंकराकडे येतो आणि निश्चित फळ देणारे आहे. भगवान शंकराच्या स्तुतीने परिपूर्ण पुष्पदंत गंधर्वांनी रचलेले सुंदर, अद्वितीय आणि सद्गुणी स्तोत्र येथे पूर्ण झाले आहे. वाणीद्वारे केलेली माझी ही उपासना तुमच्या कमळाच्या चरणी विनम्रपणे अर्पण करत आहे. कृपया ती स्वीकारा आणि तुमचा आनंद माझ्यावर असू द्या.
हे शिवा, तुझे खरे स्वरूप मला माहीत नाही, पण तू जो कोणी आहेस मी तुला प्रणाम करतो. जो या स्तोत्राच्या दिवसातून एकदा, दोन किंवा तीन वेळा पाठ करतो तो सर्व प्रकारच्या पापांपासून मुक्त होऊन शिवलोकी शिवलोकाची प्राप्ती करतो. तात्पर्य, पुष्पदंतांच्या कमळाच्या आकाराच्या मुखातून प्रकट झालेल्या पापांचा नाश करण्या भगवान नाश करणाऱ्या भगवान शंकराची ही स्तुती जो कोणी वाचन करतो, गातो किंवा केवळ त्याची त्याच्या जा जागी ठेवतो, भोलेनाथ शिव त्याच्यावर नक्की प्रसन्न होतो. इति श्री पुष्पदंत विरचित शीवमहिन्मस्तोत्र संपूर्णम.